नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि आपलं हे रब्बीतलं आता जवळपास दुसरं ते तिसरं शेत पेरणी आणि या ठिकाणी आपण मका लावत आहोत. मका तर बघूया आता या ठिकाणी मका लागवड करताना आपण कोणती मका आणि खत काय टाकलेलं आहे आणि कशा प्रकारे शेताची मशागत केली. तर हे आपले मका लागवडीचे क्षेत्र, काळीची जमीन आहे. सुरुवातीला चिबडलेली होती. मका लागवडीसाठी आपण सोयाबीननंतर यामध्ये पहिले रोटाव्हेटर केलं. रोटाव्हेटरनंतर परत पाऊस आला, फुटलेली सोयाबीन उगवली, त्यामुळे आपण यावर परत एकदा वखरपाळी करून परत रोटर केलं आणि जमीन सुकल्यावर यामध्ये आज काकर काढले आणि काकर काढल्यानंतर आता मका लागवड करत आहोत. तर बेसल डोस म्हणून आपण 10-26-26 या खताचा वापर करत आहोत. यावेळेस आपण सर्व म्हणजे DAP, potash आणि कीट असं वापरत असतो. बेसल डोस तो आपण दुसऱ्या ह्याच्यात देऊ, म्हणजे टप्प्याटप्प्याने खत टाकणे होईल. हे 10-26-26 आणि लागवडीसाठी आपण टोकन यंत्राचा वापर करत आहोत. हे टोकन यंत्राच्या साहाय्यानं 6 इंचावरच मका पडेल अशा रीतीने लावत आहोत. तर ही पायोनियरची 34104 व्हेरायटी आपण निवडलेली आहे आणि हिची लागवड आपण आज रोजी सुरू केलेली आहे. जमिनीत थोडाफार ओलावा अद्यापही आहेच, पण त्याला पाणी नक्कीच द्यावं लागेल, पण जास्त नाही. आपण यावर्षी मका लागवड करत आहात का? भविष्यात मकेचा भाव कसा राहू शकतो? कॉमेंट करा आणि मका लागवड करताना आपण काय करतात हे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. एक आपण गोदरेजची दुसरी व्हेरायटी लावतो, ती दाखवतो मी तुम्हाला. ही आपली गोदरेजची दुसरी व्हेरायटी GMS 6034, ही सुद्धा आपण या ठिकाणी लागवड करणार आहोत. यावर्षी नवीनच आहे. गोदरेज 105 आपली जुनी व्हेरायटी होती, ही नवीन आहे.